G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा लोहारा विधानसभासाठी सातलिंग स्वामी यांची येणेगूर येथे मुस्लिम बांधवांसोबत बैठक संपन्न. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीसंदर्भात अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू इच्छित असलेले उमेदवार, दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा आमदार ओम प्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांचे स्वीय सहाय्यक सन्माननीय सातलिंग स्वामी हे असून त्यांना मतदानरूपी सहकार्य करण्याचे ठाम आश्वासन मुस्लिम बांधवांनी यावेळी दिले. प्रभारी मुस्लिम बांधवांतर्फे सातलिंग स्वामी यांचा शाल, मानाची टोपी, पुष्पहार घालून यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, उस्मान भालके, मेहबूब मुल्ला, मुसा खजुरे, मोहम्मद नागुरे, मनोद्दीन काझी, रसूल शेख, सलीम मकानदार, आदमभाई देशमुख, शिराज मुंशी, मदार भालके, फिरोज शेख, मशाक खजुरे, युनुस मुल्ला, अब्दुल कादर कोकळगावे, अखिल मुल्ला, सैफ मुल्ला, जाफर मुल्ला, आयुब मुंशी, फिरोज मुजावर, पिंटू भैया जमादार, शाहिद काझी, इस्माईल नागुरे, रियाज मुल्ला, शहानवाज कोकळगावे, साहेब मुल्ला, बबलू जमादार, अखिल मुल्ला, सैफ मुल्ला, सरफराज खजुरे, ताहेर शेख, मेहबूब शेख, कार्यक्रमाचे आयोजक अजिम खजुरे आदींसह मोठ्या संख्येने येणेगूर गाव आणि परिसरातील मुस्लिम समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या. GTV Maharashtra news प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.